SC, ST, OBC या सगळ्यांच्या स्कॉलरशिप्स बंद आहेत, त्यांचं शिक्षण बंद आहे. मग तुम्हाला काय वाटतं, त्यांनी तुम्हाला मतं द्यावीत? धमकवणार की आम्ही मनुस्मृती आणणार आहोत, मग त्यांनी तुम्हाला मतं द्यावी अशी तुमची इच्छा आहे? अयोध्येमध्ये कसं हरलं हे सांगा बरं. अयोध्येमध्ये किती मुसलमान आहेत? तुम्ही घाबरून ठेवायचं की अरे यार वोट का लफड़ा होने वाला है, तुम शांत बैठो, तुम शांत बैठो, तुम्हारे अंग पे आएगा, कुछ करो मत, कुछ करो मत.
आरोप केलेला आहे ठाकरे यांनी मुस्लिम मतांचा फतवा.
मला त्यांना विचारायचं आहे, चंद्रपूरमध्ये तुम्ही हरलात, तुमचा मिनिस्टर हरला, किती मुसलमान होते? भारती पवार तुमची कॅन्डिडेट होती दिंडोरीमध्ये, किती मुसलमान होते? तुमचे प्रदेश अध्यक्ष एकेकाळचे रावसाहेब दानवे हरले, किती मुसलमान होते? हा मुसलमानांचा नेरेटिव्ह सेट करत असताना तुम्ही मुसलमानांना मारणार. मागच्या एक महिन्यात 7 मुसलमानांना ठेचून मारलं. मग तुम्हाला काय वाटतं, सगळे माराल तुम्ही, झोडाल तुम्ही, त्यांना वाळीत टाकाल, त्यांच्या एक स्कॉलरशिप बंद कराल मागासवर्गीयांच्या, SC, ST, OBC या सगळ्यांच्या स्कॉलरशिप्स बंद आहेत, त्यांचं शिक्षण बंद आहे. मग तुम्हाला काय वाटतं, त्यांनी तुम्हाला मतं द्यावीत? मग उद्या तुम्ही म्हणाल की हा बहुजनांचा हेतुपूर्वक आमच्या विरुद्ध आहे. अरे तुम्ही बहुजनांना वाळीत टाकणार, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणार, त्यांना धमकवणार की आम्ही मनुस्मृती आणणार आहोत, मग त्यांनी तुम्हाला मतं द्यावी अशी तुमची इच्छा आहे? अरे तुम्ही कानफडात पण मारणार आणि सांगणार हम तुमसे प्यार भी करते, असं नाही होत. दुहेरी भूमिकेत तुम्ही नाही जाऊ शकत. तुम्ही त्यांना बांगलादेशी मुसलमान म्हणणार, ज्यांची उभी हयात इथे गेली आहे. किरीट सोमय्या येण्याच्या आधीपासून ते मुसलमान इथे राहत आहेत.
उद्धव ठाकरेंना मत म्हणजे वोट जिहादला मत अशी टीका केली जाते.
सर, एक त्याला सर त्याला जोडून संविधानात आपल्याला अधिकार असतो, आपण म्हणतो we the people of India, त्यामुळे आपण सविस्तर मतदान करण्याचा आपला त्याच्या धर्मांधते पण केली जाते.
नाही पण तो त्यांचा अधिकार आहे ना. माझं तर म्हणणं, यांना मतदान का करावं दलितांनी? माझं विचारणं आहे, यांना का करावं मुसलमानांनी मतदान? अरे तुम्ही दररोज आम्हाला मारणार, दररोज आम्हाला शिव्या घालणार, तुम्हाला मतदान का करावं? तुम्ही याचं उत्तर द्या ना की sudhir mungantiwar तुमचे सर्वात पॉवरफुल मिनिस्टर चंद्रपूरमध्ये 3 लाखांनी हरतात, ते काय मुसलमानांनी हरवले? एक सांगतो, इथला जो सत्सद विवेक बुद्धीला स्मरून मतदान करणारा मतदार आहे, यांनी नेहमी देशाची लोकशाही वाचवली आहे. ती 77 साली पण वाचवली आणि ती 2024 ला पण वाचवली. इथे पुरात वाहून जाणारा हिंदू जन्माला आलेला नाही. हा हिंदू अतिशय विचारपूर्वक मतदान करतो. अयोध्येमध्ये कसं हरलं हे सांगा बरं. अयोध्येमध्ये किती मुसलमान आहेत?
वारंवार बांगलादेशी आहे.
असंच बोलत राहायचं, बांगलादेशी आहेत, देशद्रोही आहेत, आणि मग सांगायचं आम्हाला मतं देत नाहीत. अरे कशी देतील? मला कोणी शिवी दिली तर दोनदा तीनदा चारदा ऐकून घेईन, पाचव्यांदा मी पण शिवी देईन. अरे आम्ही पण मर्दाचीच अवलाद आहोत ना, आमचं पण रक्त सळसळतच आहे ना. शिव्या खायच्या तर किती खायच्या? आणि मुसलमानांनी का शिव्या खायच्या? या देशाचे नागरिक आहेत ते. तुमचं गव्हर्नमेंट होतं, जर तुम्हाला वाटत होतं ते बांगलादेशी मुसलमान आहेत तर त्यांना घालवायला पाहिजे होतं. तुम्हाला अडवलेलं कोणी?
आव्हाड साहेब, माझी लाडकी बहीण.
त्यांना अजूनही घाबरून ठेवायचं की अरे यार वोट का लफड़ा होने वाला है, तुम शांत बैठो, तुम शांत बैठो, तुम्हारे अंग पे आएगा, कुछ करो मत, कुछ करो मत. काय चालू आहे? एवढे घाबरलेत. म्हणजे हे सगळं अर्थसंकल्पना यांचं बोलणं सगळं बघितलं ना की मरता क्या नाही करता आठवतो. एक म्हण आहे, मरता क्या नाही करता, तसं झालंय यांचं.
आव्हाड साहेब,
प्रचंड घबराट राहुल गांधीच्या भाषणामुळे, एकंदर वातावरणामुळे एवढे घाबरलेत की काही करतायत.
आव्हाड साहेब, माझी लाडकी.